सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
महापालिकेच्या घरपट्टी विभागाकडील निवृत्त लिपिकाकडे 35 लाखांची बेहिशोबी मालमत्ता आढळली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीत प्रकार उघडकीस आला. उत्पन्नाच्या 163% अपसंपदा भ्रष्ट मार्गानं धारण केल्याचं चौकशीत समोर आले. पालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यासह त्याच्या पत्नीवर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नितीन भीमराव उत्तुरे वयवर्ष 63 व वंदना नितीन उत्तुरे दोघे सांगलीकर मळा मिरज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. दरम्यान उपायुक्त वैभव साबळे यांच्यानंतर मनपा वर्तुळाशी संबंधितांवर आठवड्यात दुसरी कारवाई झाल्यानं पालिका वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिलेली माहिती अशी की महापालिकेच्या मिरज विभागाकडील घरपट्टी विभागात नितीन उत्तुरे हा लिपिक होता. तो 1990मध्ये तत्कालीन नगरपालिकेत नोकरीस लागला. 2019मध्ये तो निवृत्त झाला. या कालावधीत त्यानं मिळवलेल्या मालमत्तेबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू होती. या चौकशीत त्याच्या उत्पन्नापेक्षा 163% अधिक म्हणजेच 35,16,192 इतकी रक्कम भ्रष्ट मार्गानं मिळविल्याचं निष्पन्न झाले. त्यासाठी त्याची पत्नी वंदना हिनंही हातभार लावल्याचं चौकशीत समोर आले. त्यानुसार दोघांवर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाधीक्षक अनिल कटके यांनी केली. सुदर्शन पाटील, प्रीतम चौगुले, अजित पाटील, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, सलीम मकानदार, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सीमा माने, चंद्रकांत जाधव, अतुल मोरे, वीणा जाधव, विठ्ठल राजपूत यांचा समावेश होता. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.